तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती अलिशा त्या काव्याला सांगत असते, खरं तर तू फार लकी आहेस, असा एवढा प्रेम करणारा पार्टनर मिळायला फार नशीब लागतं. कारण तुला खरं सांगू का, मला तर माहीतच आहे तू नेहमी स्वतःचंच ऐकतेस आणि तू उगाचच त्या मानिनी काकूंचा एवढा विचार करू नकोस. माझी काव्या तर नेहमी स्वतःला हवं तेच करत असते. ज्यावेळेस मी पार्थ जीजूंच्या रूममध्ये गेले होते त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं त्यांच्या डोळ्यांमध्ये की ते तुला खूप मिस करत आहेत असं ती त्या काव्याला सांगत असते. त्यानंतर ती म्हणत असते, सिंगल असण्याचं दुःख काय असतं ते तू मला विचार, आणि आपला फंडा तर तुला माहीतच आहे की आपण जे दुसरे बोलतात ते नाही करत, जे आपल्याला वाटतं तेच आपण करत असतो. त्यानंतर ती म्हणते, खरं तर मला पार्थ जीजूंनी बोलून नाही दाखवलं की ते तुला मिस करतायत, पण I felt it असं ती त्या काव्याला सांगत असते.
ते
त्यानंतर ती काव्या म्हणते, पण प्रत्येकच वेळेस युनिव्हर्स आपल्या गोष्टी मॅनिफेस्ट करेल असं काही नसतं. त्यावर ती म्हणते, अगं मग तू चांगल्या गोष्टींचा विचार कर. त्यावर ती म्हणते, हो पण आपला फंडा प्रत्येक वेळेसच काम करेल असं काही नसतं. त्यावर ती म्हणते, जाऊ दे, पण तू कधीपासनं युनिव्हर्सवर विश्वास ठेवायला लागलेली आहेस? मला तर वाटतंय तुलाही देखील पार्थ जीजू आवडायला लागलेले आहेत असं ती त्या काव्याला म्हणते आणि म्हणते, आता मी जाते, मला फार लेट होत आहे. त्यानंतर ती अलिशा तिथनं निघून जाते. त्यानंतर ती म्हणते, तू जास्त विचार करू नकोस, त्या मानिनी काकूंचं वचन गेलं तेल लावत, पण तुला खरं सांगू का, पार्थ जीजूने तुझ्यासाठी खूप काही केलं आहे, त्यांच्यासाठी जर तुला काही करण्याचा चान्स मिळाला तर तू तो मिस करू नको असं सांगून ती तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनी आनंद निवासमध्ये सगळी तयारी करते आणि त्यानंतर तिथल्या सगळ्या मुली देखील तयारी करून झाल्यानंतर त्यांचं लक्ष नंदिनीकडेच असतं, कारण नंदिनीचं तिथे कुठल्याही तयारीमध्ये लक्ष नसतं, तिचं लक्ष वारंवार आनंद निवासच्या बाहेर गेटकडेच असतं. त्यावर ती म्हणते, अगं नंदिनीताई किती वेळ झालं, तुझं लक्ष कुठे आहे? आम्ही तुला बोलत आहेत पण तुझं काही आमच्या बोलण्याकडे लक्षच नाहीये. खरं सांग, तू खरं तर जीवाला मिस करत आहेस ना, तू त्याचीच वाट बघत आहेस ना? त्यावर ती म्हणते, असं काही नाहीये, मी त्यांची का वाट बघू, मुळात जे येणारच नाहीये त्यांची वाट मी कशाला बघू. त्यावर ती म्हणते, अगं मग असं आहे तर सारखं सारखं बाहेर काय बघतेस? त्यानंतर त्या मुली तिला नाईफ देतात केक कट करण्यासाठी, तर तिचं लक्ष पूर्णपणे बाहेर असतं आणि ती तो नाईफ हातामध्ये न घेता स्वतःच्या त्या मुलीचा हात घेऊन केक कट करायला लागते. तर त्या सर्वजणी हसायला लागतात आणि म्हणतात, काय नंदिनीताई, हे तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे की तू जीवादादाचीच वाट बघत आहेस, पण जीवादादा काही येणार नाही, तू केक कट करून घे. त्यावर ती म्हणते, उगाचच तुम्ही काहीही म्हणू नका, मी त्यांची वाट बघत नाहीये. त्यावर त्या म्हणतात असं आहे तर मग कर ना केक कट. आणि त्यानंतर ती नंदिनी केक कट करायला लागते. तेवढ्यातच जीवा तिथे शिट्टी वाजवतो आणि त्यानंतर हातामध्ये आनंद निवासचं मॉडेल घेऊन येतो आणि त्यानंतर त्या नंदिनीला खूप खूप आनंद निवासच्या टेन्थ ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतो. आणि त्यानंतर त्यानंतर ती नंदिनी चिडलेली आहे हे पाहून तो जीवा म्हणायला लागतो, हे घर म्हणजे ती आणि हे घर म्हणजे तिची नजर आणि इथल्या प्रत्येक गोष्टीवर आहे तिची टापटीप नजर. तिच्या हसण्याने फुलतात इथल्या बागेतली फुलं आणि तिच्या हसण्याने सुखावतात आजी आजोबा आणि लहान मुलं. ओळखीचा सुवास ती, तीच आनंद आहे आनंद निवासचा प्रवास ती, आनंद निवासचा प्रवास ती. मला सांगा आनंद म्हणजे नक्की काय असतो आणि जो काही असतो तो रोज मला तिच्या डोळ्यांमध्ये दिसतो, असं जीवा तिच्यासाठी कविता करत असतो. त्यानंतर तो म्हणतो, कधी ढोल वाजले, कधी निघाली वरात आणि कधी पाणीपुरीच्या ठेल्याने आनंद निवासमध्ये शिरलं हसू घराच्या आत, असं तो नंदिनीला म्हणत असतो.
कधी
त्यानंतर तो नंदिनीला सॉरी म्हणतो.
त्यानंतर
तो म्हणतो, खरं तर हे आनंद निवास तुझं आहे, मी तर काय आत्ता आत्ता आलोय आणि मला फक्त तुला आणि आनंद निवासला जपण्याची जबाबदारी माझी आहे.
त्यानंतर
त्यानंतर तो म्हणतो, माझ्याकडनं हॅपी बर्थडे आनंद निवास आणि नंदिनी मॅडम, असं तो तिला विश करतो. आणि त्यावर ती तिचा राग सोडते आणि म्हणते, खरंच खूप thank you, तुम्ही हे अगदी छान मॉडेल बनवलेलं आहे, पण खरं तर एक्साइटमेंटमध्ये तुम्ही ह्याचा वरचा मजला एक्स्ट्रा बनवला आहे. त्यावर तो जीवा म्हणतो, खरं तर मी यामध्ये आनंद निवासचं फ्युचर बघून बनवलं आहे हे मॉडेल. त्यानंतर इकडे पार्थ घरी त्याच्या बॉसला घरी घेऊन आलेला असतो, कारण त्यांची फ्लाईट थोडीशी लेट असते. त्यावर ते त्यांना म्हणतात, तुमचं घर तर फारच छान आहे. त्यानंतर ते म्हणतात, पण तुम्ही उगाचच परेशानी झाली आमची तुमच्यामुळे, खरं तर आम्ही तिकडे बसलो असतो, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेतला. त्यानंतर तो म्हणतो, उगाचच तिकडे बसण्यापेक्षा मी विचार केला तुम्ही इथे घरी निवांत बसा, इनफॅक्ट मी तुम्हाला छान गरमागरम माझ्या आईच्या हातचा चहा घेऊन येतो. त्यावर ते म्हणतात, खरं तर बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम भजी चहासोबत मिळाली असती तर बरं झालं असतं. त्यावर तो म्हणतो, हो नक्कीच, मी आत्ताच ऑर्डर करतो, बसा. त्यावर ते म्हणतात, नाही, घरच्या भज्यांमध्ये जी चव आहे ती बाहेरच्या भज्यांमध्ये नाही आहे. त्यानंतर तो म्हणतो, हो नक्कीच, मी माझ्या आईला बनवायला सांगतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, बसा मी आलोच. त्यानंतर तो पार्थ त्याच्या आईला कॉल करतो, तर त्या मानिनीला यायला घरी वेळ असतो. त्यानंतर ते बॉस म्हणतात, मिसेस काव्या कुठे आहेत, त्या दिसत नाही आहेत. त्यावर तो म्हणतो, बसा तुम्ही, मी आत्ता त्यांना बोलावून आणतो. आणि त्यानंतर इकडे तर इकडे ते भास्कर काका ज्यांचं ते आनंद निवासचे मालक असतात त्यांच्याकडे आलेले असतात आणि ते म्हणत असतात, काय मग तुमचं नंदिनीशी बोलणं झालं का? त्यावर ते म्हणतात, हो झालं, पण तिने ते रेंट ॲग्रीमेंट रिन्यू करून मागितलं आहे. त्यावर ते म्हणतात, भास्कर काका त्यांना म्हणत असतात, ते तर तिला कधीच मिळणार नाही, पण तिला जे काही मिळणार आहे त्याने नक्कीच तिच्या पायाखालची जमीन मात्र सरकणार आहे. आणि त्यानंतर असं म्हणून ते भास्कर काका हसायला लागतात. तर इकडे नंदिनी सरप्रायझिंगली तिला विचारत असते, काय जीवा, हे सर्व तुम्ही केलं आहे का? त्यावर त्या आनंद निवासमधल्या मुली तिला सांगत असतात, हो तर हे सगळं कॉर्डिनेशन जीवादादाने तर केलं आहे. हा सर्व सरप्राईज प्लॅन तुझ्यासाठी जीवादादानेच बनवला होता आणि तुला यातली काहीही कल्पना द्यायची नाही हे देखील आम्हाला जीवादादानेच सांगितलं होतं, असं त्या मुली त्या नंदिनीला सांगायला लागतात. तर ती नंदिनी म्हणते, मग मला का म्हणालात घरी मी येणार नाही म्हणून? त्यावर तो जीवा म्हणतो, कारण मला तुला सुखद धक्का द्यायचा होता, तुला सरप्राईज द्यायचं होतं, कारण कसं आहे ना नंदिनी, माझा पॅटर्नच वेगळा आहे नाही का, असं तो त्या मुलींना विचारतो. त्यानंतर त्या मुली म्हणतात, पण जीवा दादा जरा जपून हा, नंदिनी ताई जर जरा जास्तच एक दिवस चिडली तर पुन्हा सहजासहजी ती हसणार नाही. त्यावर तो जीवा म्हणतो, मग नंदिनी जास्त चिडेल असं मी वागणारच नाही. त्यावर ती नंदिनी म्हणते, बास आता पुरे झालं कौतुक, आपण केक कटिंगही करून घेऊयात, असं ती त्या जीवाला आणि त्या मुलींना म्हणत असते. त्यानंतर तो जीवा म्हणत असतो, three cheers for Anand Niwas, hip hip hurray असं ते म्हणायला सांगतात. आणि त्यानंतर त्यावर केक कटिंग थोड्याच वेळामध्ये चालू होते आणि तेवढ्यातच इकडे जीवाला घरून पार्थचा फोन येतो. त्यावर तो म्हणतो, एक मिनिट मी आलोच, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. आणि त्यानंतर इकडे पार्थ त्या काव्याकडे वरती आलेला असतो आणि त्यानंतर तो म्हणतो, काय झालं काव्या, तुम्ही का रडत आहात? त्यावर ती म्हणते, एक मिनिट जरा ऐकून तरी घ्या, मी रडत वगैरे नाहीये, मी तर फक्त I drop माझ्या डोळ्यामध्ये टाकला होता. त्यावर ती म्हणते, तुम्ही इथे का आलात, I mean तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर तो म्हणतो, नाही असंच तुम्हाला भेटावंसं वाटलं त्यामुळे. त्यावर ती काव्या म्हणते, तुम्ही हे काय म्हणताय? त्यावर तो म्हणतो, मला नाही, खाली गायकवाड आलेले आहेत आमचे सर, त्या त्यांना तुला भेटावंसं वाटत आहे. त्यावर ती म्हणते, म्हणजे ज्यांनी हे ट्विन वॉच आपल्याला दिलं आहे ते का? तर ते म्हणत होते नंदिनी फारच गोड मुलगी आहे, गॉड ब्लेस हर असं. त्यावर ती म्हणते, खरं तर आत्ता मला ब्लेसिंगची गरजच आहे, चला मी येते. त्यावर तो म्हणतो, खरंच आपण जोडीने सोबत ब्लेसिंग घेऊयात त्यांच्याकडनं. त्यावर ती काव्या जाय जाते आणि अर्ध्यातच थांबते, कारण तिला मानिनी काकूंने बोललेले वाक्य आठवतात. आणि त्यानंतर ती म्हणते, नाही मी नाही येऊ शकत पार्थ, कारण माझा अभ्यास राहिलेला आहे, सॉरी माझ्या लक्षात नव्हतं. खरं तर असंही माझा आत्ता क्लासचा टाईम देखील झालेला आहे आणि त्याआधी मला एक चॅप्टर देखील रिव्हिजन करायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, आता तुम्हीच बघा, जर मी खाली आले तर मला त्यांना बोलण्यामध्ये माझा अर्धा तास वेस्ट होईल आणि मला आत्ता फक्त अभ्यास करायचा आहे. माझ्यासाठी आत्ता सध्या अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. शिवाय मला एक चॅप्टर देखील आणखी लर्न करायचा आहे असं म्हणून ती पार्थला तिथनं जायला सांगते आणि रूमचं दार लावून घेते. पण पार्थला मात्र तिच्या ह्या वागण्याचं वाईट वाटत असतं आणि त्या काव्याच्या तर डोळ्यामध्ये पाणी चाललेलं असतं. ती म्हणत असते, सॉरी पार्थ, मला तुमच्याशी असं वागायला आवडत नाहीये, पण मी मजबूर आहे असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते.
आणि
इकडे आनंद निवासमध्ये ते कन्स्ट्रक्शन ज्यांनी विकत घेतलेली असती ती जागा, ते लोक येतात आणि ते त्या नंदिनीला म्हणतात, आनंद निवास आता माझं आहे. त्यावर ती नंदिनी म्हणते, तुम्ही कोण आहात? त्यावर ते म्हणतात, आजपासनं मी या आनंद निवासचा नवीन मालक आहे. त्यानंतर इकडे जीवाला फोन आलेला असतो आणि पार्थ त्याला विचारत असतो, तुला भजे बनवता येतात का? कारण सध्या घरी कोणीच नाही आहे आणि माझे सर देखील आलेले आहेत आणि त्यांना घरचेच भजे खायचे आहेत. मला माहीत आहे तुला चांगले भजे बनवता येतात, तू प्लीज मला सांगशील का? त्यावर तो म्हणतो, सॉरी, खरं तर मी आत्ता इकडे आनंद निवासमध्ये आलेलो आहे, पण मी तुला रेसिपी पाठवतो. त्यानंतर तो म्हणतो, मी ऑर्डर केले असते पण माझ्या बॉसला नेमकं घरचेच भजे खायचे आहेत असं त्यांनी सांगितलंय. आणि त्यानंतर ती काव्या ते सगळं त्यांचं बोलणं ऐकते आणि तिला तिची मैत्रीण अलिशा जे म्हणाले असते ते आठवतं. त्यानंतर तिला वाटतं मानिनी काकू तर घरामध्ये नाही आहेत आणि त्यांचे बॉस देखील आलेले आहेत, मग मला अशा परिस्थितीमध्ये पार्थची मदत करायलाच हवी. कारण अलिशा देखील तिला म्हणालेली असते की तुझ्यासाठी पार्थ जीजूने फार केलं आहे, जर तुला त्यांच्यासाठी काही करण्याचा चान्स मिळाला तर तू नक्की कर. आणि त्यानंतर इकडे त्यानंतर ते सर म्हणत असतात, हे बघा मी तुम्हाला सांगत आहे, ही जागा तुम्हाला रिकामी करावी लागेल. त्यावर ती नंदिनी म्हणते, अशी कशी रिकामी करावी लागेल, कारण ह्या जागेचे मालक तर शिरीष कोठारे सर आहेत. त्यावर ते म्हणतो, आधी ते होते पण आता त्यांनी ही प्रॉपर्टी मला विकली आहे आणि माझ्याकडे याचे ओरिजिनल पेपर्स देखील आहेत असं ती नंदिनीला तो सांगत असतो. त्यानंतर तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो, काय झालं नंदिनी आणि हे कोण आहे? त्यावर तो सांगतो, मी या आता जागेचा मालक आहे आणि आता तुम्हाला ही प्रॉपर्टी खाली करावी लागणार आहे, रिकामी करावी लागणार आहे, तुम्ही पटापट इथलं सामान बांधायला घ्या. त्यावर तो जीवा म्हणतो, अशी कशी ही जागा आम्ही खाली करणार? आम्ही ही जागा बिलकुलही खाली करणार नाही, आम्ही तसं रेंट ॲग्रीमेंट केलं आहे. त्यावर तो म्हणतो, रेंट ॲग्रीमेंट तुम्ही केलं होतं पण आज त्याचा कालावधी संपत आहे. त्यावर तो म्हणतो, माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही तुमच्या सरांना कॉल करून विचारा.
त्यानंतर ती नंदिनी त्या सरांना कॉल करते तर ते फोन सरांचा उचलत नाही आणि त्यानंतर ती म्हणते, बघितलं का, सर देखील आता नेमकं फोन उचलत नाही आहेत, कदाचित ते बाहेरगावी असतील त्यामुळे उचलत नसतील, तुम्ही आम्हाला थोडा वेळ द्या. त्यावर तो म्हणतो, नाही, तुम्ही आता गुपचूप ही जागा बऱ्या बोलाने मुकाट्याने खाली करा, नाहीतर आम्हाला तुमचं सामान फेकून द्यावं लागेल. त्यावर ती नंदिनी म्हणते, तुम्ही ही कोणती भाषा करत आहात बोलण्याची, मी असं होऊच देणार नाही.
त्यानंतर
त्यानंतर ती म्हणते, खरं तर आम्हीच तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे सर, प्लीज माझं एकदा ऐकून तरी घ्या. त्यावर तेवढ्यातच तिथे भास्कर काका येतात आणि भास्कर काका म्हणतात, खरं तर तू जर नंदिनी ऐकलं नाहीस तर आम्हाला ह्या जागेवर बुलडोजर चलवावं लागेल आणि नाईलाजाने तुझं सामान देखील त्यामध्ये चुराडून जाईल, त्यामुळे गुपचूप बऱ्या बोलाने बरं होईल तू मनाने ही जागा रिकामी केलीस तर. त्यानंतर ती ऐकत नाही आणि त्यानंतर त्या जागेवर जेसीबीने ती जागा पाडण्यात येते. त्यावर ती नंदिनी त्या जीवाला फारच चिडते आणि म्हणते, खरं तर तुम्ही स्वतःचं स्वप्न उभा करण्यासाठी माझ्या स्वप्नांचा चुरा केला आहे आणि त्यावर तुम्ही स्वतःचं स्वप्न पूर्ण करत होतात. त्यावर ती म्हणते, नाही जीवा, तुम्ही असं माझ्यासोबत वागता.
वाटलं
त्यानंतर तो म्हणतो, मला माफ कर, मला सुद्धा आत्ताच कळालं आहे, माझ्यावर विश्वास ठेव, मी हे सर्व मुद्दाम केलेलं नाहीये.
हे.
त्यावर ती नंदिनी रडत रडत चिडून त्याला म्हणते, मी तुला म्हणले होतं की तू निदान ते पेपर ज्यावर तू साईन केली आहेस ते तरी वाच, तुझ्या आज एका चुकीमुळे माझ्या स्वप्नांचा चुरा होत आहे आणि मी माझ्या स्वप्नांचा चुरा होताना बघू शकत नाही. त्यानंतर ती जेसीबीला आडवं जाते आणि त्यानंतर जीवा देखील नंदिनीच्या मागे धावत जातो.
आणि त्यानंतर
तर भास्कर काका हा सर्व प्रकार वसू आत्यांना फोनवरती सांगत असतात.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.